लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यात विधानसभा निवडणुकांचं वारं वाहू लागलंय. महाविकास आघाडीला लोकसभेत यश आल्यामुळं विधानसभेला सत्ता येणार हा विश्वास तिन्ही पक्षांच्या नेत्यांकडून व्यक्त केला जातोय. त्यामुळे जागा वाटपासोबतच चर्चा होते ती मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याची. sanjay raut यांनी अप्रत्यक्षपणे उद्धव ठाकरे यांच्या नावाची मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून घोषणा केल्यानंतर महाविकास आघाडीतल्या इतर दोन पक्षाच्या नेत्यांनी मात्र यावर कोणताही सकारात्मक प्रतिसाद दिला नाहीये. आधी शरद पवारांनी आघाडी हाच आमचा चेहरा असं म्हणत राऊतांच्या विधानाला असहमती दर्शवली. त्यानंतर आता Congress नेत्यांनी नुकत्याच पार पडलेल्या बैठकीत पवारांचीच री ओढत विधानसभेसाठी महाविकास आघाडी हाच आपला चेहरा असेल असा निर्णय घेतल्याच्या बातम्या माध्यमांमध्ये आहेत. त्यामुळे Congress आणि शरद पवारांनी मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून उद्धव ठाकरेंच्या नावाला विरोध केल्याच्या चर्चा होऊ लागल्यात. पण Congress आणि शरद पवारांना उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून का नकोयत? 2019ला मविआच्या प्रयोगात ठाकरेंना मुख्यमंत्री करण्यावर एकमत झालेलं असताना आता मात्र Congress आणि शरद पवार अशी भूमिका का घेतायत, याची कुठली कारणं समोर येत आहेत, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी प्रेरणा आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून कोण कोण काय म्हटलंय ते थोडक्यात बघूयात. सगळ्यात आधी sanjay raut यांनी याबाबत भाष्य केलंय. महाराष्ट्रात मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याशिवाय निवडणुकांना सामोरं जाणं हा धोका आहे. महाराष्ट्रानं उद्धव ठाकरेंचं काम पाहिलंय. लोकसभेतलं मतदान उद्धव ठाकरेंकडे पाहूनही झालंय. तिघांची ताकद एकत्र असली तरी बिनचेहऱ्याची आघाडी अजिबात चालणार नाही असं म्हणत sanjay raut यांनी अप्रत्यक्षपणे उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून प्रोजेक्ट केलाय. राऊतांच्या या विधानानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी शरद पवारांना पत्रकार परिषदेत याबाबत प्रश्न विचारण्यात आला. तेव्हा आमची आघाडी हाच आमचा सामुदायिक चेहरा, एखादी व्यक्ती आमचा चेहरा नाही, सामूहिक नेतृत्व हे आमचं सूत्र आहे असं उत्तर देत पवारांनी आपली भूमिका स्पष्ट केली. त्यानंतर शुक्रवारी 19 जुलैला सकाळी sanjay raut यांनी मविआचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण आहे हे सगळ्यांनाच माहिती असल्याचं म्हणत पुन्हा ठाकरेंच्या नावाला हवा देण्याचा प्रयत्न केलाय. त्यानंतर काही तासातच मुंबईत झालेल्या बैठकीत काँग्रेसनं आपली भूमिका स्पष्ट केली आहे. काँग्रेसचे राष्ट्रीय संघटन सरचिटणीस के.सी. वेणुगोपाळ आणि महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथला यांच्या उपस्थितीत झालेल्या या बैठकीत महाविकास आघाडी हाच विधानसभेसाठी चेहरा असेल असं सांगण्यात आलंय. त्यामुळे पवारांनंतर काँग्रेसनंही आता मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेंच्या नावाला विरोध केल्याच्या चर्चांना उधाण आलंय. आता Congress आणि पवारांचा ठाकरेंच्या नावाला विरोध असण्याचं पहिलं कारण म्हणजे लोकसभेतलं यशापयश. लोकसभा निवडणुकांसाठी झालेल्या जागा वाटपात ठाकरेंची शिवसेना 21 जागांवर लढली. तेव्हाही Congress आणि शरद पवारांनी माघार घेत जागा वाटपात ठाकरेंना मोठा भाऊ होण्याचा मान दिला. पण लोकसभा निवडणुकीच्या निकालात ठाकरेंना अपेक्षित यश न मिळाल्याचं दिसून आलंय. 21 पैकी ठाकरेंना फक्त 9च जागा जिंकता आल्या. यामध्ये ठाणे आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग या जागांवर ठाकरेंचे स्टँडिंग खासदार रिंगणात असतानाही त्यांना पराभवाचा सामना करावा लागला.
या उलट दुसरीकडे Congress आणि sharad pawar गटाचा विचार केला तर काँग्रेसनं 17 जागा लढवत 13 तर sharad pawar गटानं 10 जागा लढवत 8 जागांवर बाजी मारली. ठाकरेंच्या हट्टामुळे सोडाव्या लागलेल्या सांगलीतल्या जागेवर विशाल पाटील यांनी अपक्ष म्हणून विजयी होत मग काँग्रेसला पाठिंबा दिला. त्यामुळे ज्या काँग्रेसचा 2019ला राज्यात फक्त एकच खासदार निवडून आला होता त्या काँग्रेसनं यावेळी थेट 14 जागांवर मुसंडी मारली. दुसरीकडे शरद पवारांकडेही फक्त 3च स्टँडिंग खासदार असताना पवारांनी 10 पैकी 8 जागांवर आपले उमेदवार निवडून आणले. एकंदरीतच लोकसभेच्या निकालात Congress आणि शरद पवारांपेक्षा ठाकरेंचा स्ट्राईक रेट हा कमी राहिलाय. त्यामुळे राज्यातलं वातावरण मविआच्या बाजूने असलं तरी ते Congress आणि पवारांच्या बाजूला जास्त वाहताना दिसतंय. त्यातही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उमेदवारांविरुद्ध झालेल्या थेट सामन्यात ठाकरेंना 13 पैकी 6 जागा जिंकता आल्या. त्यामुळे ठाकरे विरुद्ध शिंदे या लढाईत एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचं पारडं जड असल्याचं दिसून येत आहे. लोकसभेच्या याच प्रगती पुस्तकावरून मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेंचा चेहरा प्रोजेक्ट करण्याला मविआतून विरोध होत असल्याचं म्हटलं जात आहे. मुख्यमंत्री म्हणून ठाकरेंच्या नावाला विरोध होण्यामागचं दुसरं कारण म्हणजे अकार्यक्षम मुख्यमंत्री म्हणून होणारा प्रचार. 2019ला राज्यात महाविकास आघाडीचा प्रयोग झाला आणि आमदारांची संख्या जास्त असल्यामुळं मुख्यमंत्री पदाची खुर्ची उद्धव ठाकरेंना मिळाली. तेव्हापासून ठाकरेंवर भाजपकडून सातत्यानं आरोप करण्यात आले. मनसुख हिरेन, परमवीर सिंग, सुशांत सिंग राजपूत अशा अनेक प्रकरणांवरून ठाकरेंच्या कारभारावर विरोधकांनी टीकाही केली. त्यानंतर कोविड काळातही मुख्यमंत्री घरातून बाहेर पडत नाहीत, फेसबुक लाईव्ह करतात असे आरोप करण्यात आले. 2022ला शिवसेनेत फूट पडल्यानंतर एकनाथ शिंदे आणि त्यांच्या आमदारांकडूनही ठाकरेंवर असेच आरोप झाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी अनेक सभांमध्ये फेसबुक लाईव्हवरून राज्य चालवणारे म्हणून उद्धव ठाकरेंवर टीका केली आहे. एवढंच नाही तर स्वतः sharad pawar यांनीही आपल्या लोक माझे सांगाती या पुस्तकाच्या नव्या आवृत्तीत उद्धव ठाकरेंच्या कार्यपद्धतीवर निशाणा साधला होता. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे अधिकाऱ्यांना भेटण्यावर, लोकांना न भेटण्याबद्दल त्यांनी टीका केली होती. तेव्हा शरद पवारांनीच ठाकरेंच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यपद्धतीवर टीका केल्याची जोरदार चर्चाही झाली होती. महायुतीनं लाडकी बहीण, लाडका भाऊ आणि वेगवेगळ्या योजना लॉन्च केल्यात. त्यामुळे महिला आणि तरुण वर्ग विधानसभेला महायुतीकडे शिफ्ट होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे आधीच महाविकास आघाडीसमोर आव्हान उभं राहिल्याचं म्हटलं जातंय. त्यामुळे जर ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून प्रोजेक्ट केलं तर महायुतीची त्यांच्या विरोधातली प्रचाराची लाईन आणखी ठळक होऊ शकते आणि त्याचा परिणाम मतदारांवर होऊ शकतो. त्यामुळेच ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचा चेहरा करण्याची रिस्क sharad pawar आणि Congress घेत नाहीये अशी चर्चा होते. मुख्यमंत्री म्हणून ठाकरेंचं नाव प्रोजेक्ट करण्याला विरोध होण्याचं तिसरं कारण म्हणजे ठाकरेंची बार्गेनिंग पॉवर वाढणं. महाविकास आघाडीत जागा वाटपाचे नवनवीन फॉर्म्युले समोर येत आहेत.
सुरुवातीला काँग्रेसकडून नाना पटोले यांनी 150 पेक्षा जास्त जागा लढणार असल्याचा दावा केला होता. शरद पवारांनीही लोकसभेला आपल्याला जास्त जागा मिळायला हव्या होत्या, पण आघाडी टिकून राहावी म्हणून आपण दोन पावलं मागे आलो, पण आता विधानसभेसाठी जोरात कामाला लागा असं सूचक आवाहन कार्यकर्त्यांना केलं. लोकसभेला उद्धव ठाकरेंनी सांगलीसारख्या काँग्रेसच्या हक्काच्या जागेवर आपला हट्ट धरला आणि ही जागा आपल्याकडे घेतली. त्यामुळे काँग्रेसमधून नाराजीचा सूरही दिसून आला. त्यानंतर विधान परिषदेच्या जागेवरही शेकापचे जयंत पाटील हे शरद पवार गटाचे पुरस्कृत उमेदवार होते, पण त्यांना पाठिंबा देण्याऐवजी उद्धव ठाकरेंनी मिलिंद नार्वेकरांना उमेदवारी दिली आणि जयंत पाटील यांचा पराभव झाला. त्यामुळे शेकापसारखे लहान पक्षही ठाकरेंवर नाराज झाले. त्यामुळे उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून प्रोजेक्ट केलं तर ठाकरे आपली बार्गेनिंग पॉवर आणखी वाढवू शकतात, जागा वाटपात आपलं बळ वाढवू शकतात आणि त्यामुळं Congress आणि शरद पवारांचे इच्छुक नाराज होऊन त्याचा फटका महाविकास आघाडीलाच बसू शकतो. त्यामुळेच तिन्ही पक्ष समान पातळीवर ठेवण्यासाठी मुख्यमंत्री म्हणून ठाकरेंच्या नावाला विरोध होत असल्याचं म्हटलं जात आहे. मुख्यमंत्री म्हणून ठाकरेंच्या नावाला विरोध होण्याचं चौथं आणि शेवटचं कारण म्हणजे मेरिटवर होणारा निर्णय. लोकसभा निवडणुकीवेळी भाजपला रोखण्यासाठी जेव्हा विरोधकांनी इंडिया आघाडी स्थापन केली होती तेव्हाही ही निवडणूक कोणत्याही एका नेत्याच्या नेतृत्वात लढण्यात आली नाही. राहुल गांधी, sharad pawar, uddhav thackeray, अरविंद केजरीवाल या सगळ्यांनीच इंडिया आघाडीचं नेतृत्व केलं. पंतप्रधान पदाचा चेहऱ्याची चर्चा झाली तेव्हा आधी लढू, जिंकू आणि मग चेहरा ठरवू अशी भूमिका इंडिया आघाडीकडून घेण्यात आली. इंडिया आघाडीकडं पंतप्रधान पदाचा चेहरा नसल्यामुळं ते 5 वर्षात 5 पंतप्रधान करतील असा प्रचारही तेव्हा मोदी आणि भाजपकडून करण्यात आला होता, पण त्याचा कोणताही परिणाम निकालांमध्ये झाला नाही. इंडिया आघाडीनं पूर्ण ताकदीनं भाजपचा सामना करत 234 जागा जिंकल्या. यामध्ये सर्वाधिक 99 जागा जिंकलेल्या काँग्रेसचे राहुल गांधी हे विरोधी पक्षनेते झाले. त्यामुळे इंडिया आघाडीनं चेहरा म्हणून कोणालाही प्रोजेक्ट करण्यापेक्षा मेरिटनुसार नेता ठरवण्याचा प्रयोग केला आणि तो यशस्वी झाल्याचं दिसून आलं. त्यामुळे हाच प्रयोग राज्यात करण्याचा Congress आणि पवारांचा विचार आहे. निवडणूक व्यक्तिकेंद्रित झाली की प्रतिस्पर्ध्यांना एका व्यक्तीवर टीका करून नरेटिव्ह सेट करणं सोपं जातं. या उलट कोणताही चेहरा न देता एकत्र निवडणूक लढली तर महाविकास आघाडीच्या विरोधात प्रचार करणं महायुतीला जड जाऊ शकतं. त्यामुळे निवडणुकांनंतर जर महाविकास आघाडीला यश आलं तर ज्याचं मेरिट चांगलं, ज्याचे आमदार जास्त, त्याच पक्षाच्या नेत्याला मुख्यमंत्री पद देणं हे सूत्र Congress आणि पवारांनी मांडल्याचं म्हटलं जातंय. याच कारणांमुळे उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून प्रोजेक्ट न करता महाविकास आघाडीच हा आपला चेहरा असल्याची भूमिका Congress आणि शरद पवारांनी घेतल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. तुम्हाला काय वाटतं, ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून प्रोजेक्ट न करण्यामागं Congress आणि पवारांची कारणं काय असू शकतील आणि याचा निवडणुकीत मविआला फायदा होऊ शकतो का? तुमची मतं कॉमेंट करून नक्की सांगा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.